आदाब जय हिंद जय भारत मैं मोहम्मद तोफिक बीटीएस न्यूज एंड टीवी चैनल में आपका इस्तेवाल करता हूँ आइए देखते हैं आज की ताज़ा खबर मुनीर मिर्जाची प्रॉस काउंटर चैनल फॉर महाराष्ट्र विद कलीग शबाना सैयद अजय सोनानी ने नरेश कदम आज का पूना मेर में भी मोटे बात में आ रहे पूना पोलिटिकल शट डाउन फॉर अ क्रैक डाउन ऑन दी काय ते समाजाचा चालू आहे गौरक्षकचा लोक बाहेर पडले गाड्या थांबवणार हे करणार बाबा करा ना हे शासनने बिल पास केलं आहे पार्लिमेंटमध्ये बिल पास झाला होता आणि कोणत्या जानवरसाठी पार्लिमेंटमध्ये बिल पास झालं होतं ते बघा ना आज पंधरा ऑगस्टला खुशीचा दिवस स्वतंत्र भेटले दिवस आहे पंधरा ऑग तुम्ही बघता सगळे पण करा अरे लोक पोट भरून खाता गरीब लोक आहेत ते आणि त्याचा जबाबदार कोण आहे आपली आपले मूळभर पुढारी रोडचे पुढारी येतील बोलायला वादा नाही गाड्या थांबायचं हे करायचं हे करायचं इतके दिवस तुम्ही झोपले होते का आज हिंदुस्तानला स्वतंत्र भेटला ते दिवसपासून तुम्ही झोपले होते अरे त्याच्यामध्ये इतकी मोठी इंडस्ट्री चालती हे बघा ना एक्सपोर्टर कोण आहे अलकबीरचा कबीरचा मालक कोण आहे बघा ना परचेस कोण करता याच्या उदिरी हे कोणतरी काय हे गुजरात मधी बसले देर एक्सपोर्टिंग अल्काबीरची करा ना तुम्ही जाऊ अल्काबीरला आंदोलन करा ते कुठे कुठे एक्सपोर्ट करतोय बीफ आणि निचकारण अजितदादानी थोडा कोणाला मदत केली नाही बाबा आपण बसून बोलू हे करू आणि तापडतो त्याच्या नावाने पावत्या भाड्याच्या दादा म्हणजे एक नंबर दादा मी माझ्या समाजावरून तुमचे आभार मानतो कोणतरी आहे हिंदुस्तानमध्ये आज हिंदुस्थानचं शेअर आहे तुम्ही तुम्ही आमच्यासाठी भांडलंय लोकांना रिक्वेस्ट करताय दादा तुम्हाला शोभा देत नाही हे लोक तुम्हाला जगून देणार नाही दादा तुम्ही आमच्यासाठी भांडताय तो इला पाठताय की तुम्ही आणि ते लोक म्हणजे हे शोभा देत नाही अजितदादा पवार अरे अजितदा पवार सगळे समाजाचा आहे आमचा लाडचा नेता आहे आणि मी पूर्ण मुसलमान समाजच्या नावाने दादा तुमच्याकडे आभार मानतोय जे जे तुम्ही केले दादा कोणी केले नाही आजपर्यंत ना आमच्या समाजचा कोण लिडर आत्ता पण भार पडलाय आमचे ल कोण आला नाही खुरशी समाज तुमच्याकडे आले तर आमचे मुसलमान आले पण आमचे मोठे जित्ती पुढारी आहे मुसलमान समाजचे सगळे पक्षाचे कोण माताला मी सपोर्ट करत नाही आणि एकच रिक्वेस्ट आहे जगा जगून द्या हे आमच्या दादाचं बोलणं नाही पुणेमध्ये इतके मुसलमान पीड मोठे मोठे लिडर आहे अरे कोण आला नाही मार दादाला सपोर्ट करून अरे दोन तीन लोक आमच्या पक्षाचे जे राष्ट्रवादी ते बाहेर पडले पण मुसलमान समाजचा कोण आला नाही मार दादा तुमच्याकडे काम घ्यायच्या होत सकाळी येतात सर्किट ऑफर दादा माझा असं काम आहे दादा तसं आहे आपण काम करून देतो पण आपले टाईमवर किती लोक रोडवर पडले बघू ना आता शुक्रवारी बघू दादा किती लोक आपल्या नावाने तुमच्या नावाने चर्चा करत दादा आजी दादा आमचे म्हणून आमच्या साईडून बोलला ते बी चर्चा चालू व्हायला पाहिजे ना अरे किती आहे आणि किती लोक उपाशी मला दादा एकच अजून रिक्वेस्ट आहे माझ्याकडे पार्लिमेंटच्या वेंडर बिल पास झाल्याची सुप्रीम कोर्टची माझ्याकडे ऑर्डर आहे आणि हातगाडे उसळले साहेब दादा आमचे लोक उपाशी मारायला लागले हातगाड्या एक उड्या समोर कोणी येत नाही एकच होता आमच्या शेर पुणेचा दीपक मानकर किती लोक त्याच्याकडे येतो ते आज बघत आला ते शेर शेर आहे आता आमचे सुभाष जगताप आहे सुनील टिगरे आहे मी त्यांनाच त्रास देतो सुभाष जगतापला इतका टेन्शन देतोय ते स्वतः म्हणतात कुणी बाई किती फोन करता तुम्ही मला आणि ते काम करतोय माझं माझे एकच रिक्वेस्ट दादा हातगाड्यांचं बघा माझ्याकडे जजमेंट आहे सुप्रीम कोर्टची अँड विंडर बिल पास झाला दोन हजार चौदामध्ये गाड्यांना हात लावायचा नाही आजचे सगळे हातगाड्याला उपाशी मारायला लागले बघा काय कोणामध्ये हालत आहे कुठेही लिडर लोक सगळे आपले सगळे पक्षाचे कुणी बोलत नाही हातगाड्यांसाठी माझे एकच रिक्वेस्ट होता दादा तुम्ही शेर आहे शेर आहे आमचा पाठिंबा आहे आज परत मी तुम्हाला हात जोडून तुमचा आभार मानतो अजितदादा पवार साहेब तुमच्यासारखा लीडर येणार नाही हिंदुस्थाननी हिंदुस्थानमध्ये आता तो शेअर आहे थोडे दिवस महा हिंदुस्थानचे शेअर होणार तुम्ही तुम्ही किती मानताय आमच्यासाठी आमच्या समाजासाठी मुसलमान समाजासाठी तुम्ही बोलले रिक्वेस्ट केली आणख्या ज्या अनएज्युकेटेड पीपल बसलेत त्यांना उत्तर द्यायला येत नाही बडबड करायचे आणि काहीतरी पेपरमध्ये बातमी लावायची आमचा शेर म्हणजे आजी दादा पवार आहे आणि दादा म्हणजे दादा आहे दादा आमच्या समाजाचा सगळ्यांच्या समाजाचा आहे परत दादा आम्ही मुसलमान समाजावरून तुमच्याकडे आभार मानतो हो की इतका तुम्ही आमच्या समाजावर लक्ष देत आहे दादा फक्त आमचे हातगडवण्याचं बी करा दादा प्लीज कॅन्टोन्मेंटमध्ये दादा लोकं उपाशी मारायला तुम्ही येऊन बघा दादा पाहिजे तुम्ही पुरा लोकांना तुमच्याकडे आणून देणार मी इतके लोकांना बोललो दादा कोचिबुडाण्याचं नाव सांगत नाही कोणी समोर येत नाही दादा दादा तुम्हीच आहे गरिबाचे वाली आणि परत तुम्हाला सांगतो आमच्या मुसलमान तर पण तुमच्याकडे आभार मानतो आभार दादा थँक्यू सो मच इतका तुम्ही बोलला झाला नाही झाला पण आयुष्यभर आमच्या तुम्हाला विसरणार नाही मुनीर मिझा चीफ कॉरेस्पॉन्डंट फॉर महाराष्ट्र अमित माय शबाना सय्यद अजय सोनवणे अँड नरेश कदम